अतुल सावे यांची पालकमंत्रीपदी निवड करण्यात यावी या मागणीचे निवेदन समस्त ओबीसी समाजाच्या वतीने जिल्हाधिकारी यांना देण्यात आले. निवेदनात शिवसेना संपर्क प्रमुख पंडित भुतेकर व शिवसेना जिल्हा प्रमुख भाऊसाहेब घुगे यांनी सावे यांच्या विरोधात केलेल्या आरोपांचा निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी गणेश पाऊलबुद्धे, गोरख हिरे, प्रवीण जीवने, प्रदीप जीवने, श्याम पिराने, सावता कटारे, संतोष राऊत, विक्रम भागवत, बळीराम पुंड, स्वप्नील पवार, कृष्णा सोनवारे, विशाल दत्त विशाल पवार, दत्ता नरुके आदींसह सकल ओबीसी बांधवांची उपस्थिती होती.
साहेब जालना यांच्यामार्फत महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना निवेदन समस्त ओबीसी समाजाच्या वतीने निवेदन सादर करण्यात आले. गेल्या काही दिवसापूर्वी इतर घटक पक्षांचे पदाधिकारी यांनी सावे साहेबांच्या विरोधामध्ये एक निवेदन सादर केले. निवेदनात त्यांचा त्यांची प्रतिमा समाजामध्ये विलीन करण्याचं काम ते करत आहेत. त्या निवेदनामध्ये जे त्यांनी आरोप केलेत ते संपूर्ण खोटे असून त्यात काहीही तथ्य नाही. मागील अडीच वर्षाच्या कालखंडामध्ये सावे साहेबांनी जे जिल्हा नियोजन योजनेअंतर्गत जे विकास कामं केले ते अतिशय उत्कृष्ट व दर्जेदार कामं झाले. टक्केवारी सम्राट आहेत. त्यांनी त्यांचा धंदा गुत्तेदारी आहे, ब्लॅकमेलिंगचा आहे. अशा लोकांनी सावे साहेबांची प्रतिमा मलिन करण्याचं काम या जालनाकरा जालनाकरांच्या व वरिष्ठ पातळीवर करत आहेत. जालना जिल्हा हा विकासाचा जिल्हा होत असताना जालना जिल्ह्याचा विकास रोखण्याचं काम हे काही मंडळी करत आहेत. मागील अडीच वर्षाच्या कालखंडात सावेसाहेब पालकमंत्री असताना सर्व महायुतीच्या मित्रपक्षांना व घटक पक्षांना विश्वासात घेऊन त्यांनी विकास कामांसाठी जो जिल्हा नियोजन योजनेअंतर्गत निधी असतो तो भरपूर प्रमाणात उपलब्ध करून दिला. पण काही लोकांचं थोडक्यात पोट भरत नाही असे पंडित भुतेकर यांनी त्यांच्या विरोधात जालना जिल्हाधिकारी साहेब यांच्या मार्फत देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, वरिष्ठ पातळीवर असतील, त्यांनी निवेदन दिलं व त्यांच्या विरोधामध्ये त्यांच्यावर आरोप करण्यात आले की सावे साहेबांनी कोणत्याही मित्रपक्षाला विरोधा सोबत घेऊन काम केलं नाही किंवा घटक पक्षांना विश्वासात घेतलं नाही. हा आरोप त्यांचा सहसा पूर्ण खोटा आहे. आम्ही सर्व समस्त ओबीसी बांधव आज तीव्र शब्दात निषेध करून जिल्हाधिकारी साहेब यांच्या मार्फत महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना निवेदन करतो व देवेंद्र फडणवीस साहेब यांना विनंती करतो की जालना जिल्ह्याच्या विकासासाठी आदरणीय अतुलजी सावे साहेब यांना परत एकदा जालना जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून पदी निवड करावी व समस्त ओबीसी बांधव यांच्या निवेदनाचा आदर करावा.